पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. रामचंद्र बोधे बाबा की जय. श्री ज्ञानेश्वरी अध्याय दुसरा. संजय वाच. तं तथा कृपयाविष्ट मश्रुपूर्णाकुलेक्षणं विषीदन्तमिदं वाक्य मोवाच मधुसूदनः. मग संजय म्हणे, राया ते ऐकतो पार्थो तेथे शोकाकुल रुदना ते करीतो असे. ते कुळ देखोनी समस्त स्नेह उपनले अद्भुत तेने द्रवले असे चित्त कवने परी. जसे लवंजळे झळंबले ना तरी अभ्रवाते हाले तैसे परी विरमले हृदय तयाचे. म्हणून कृपा कळीला दिसते अति कोमाईला जैसा कदमी रूपला राजहंस. तया परी तो पांडु कुमरू महामय जर्जरू देखून श्रीशंग धरू काय बोले. श्री भगवान वाच. कुतस्त्वाकश्मलमिदं विषमे समुत्थितम् अनार्यदुष्टमस्वर्ग मकीर्तिर्करमर्जुनः. म्हणे अर्जुनादी पाही हे उचित काय ठाई तू कौन हे काय करीत आहासी. तू सांग काय झाले कौन आले करिता काय ठेले खेदू कसिया. तू अनुचिता चित्त नेदसी धीरू कही न संडिसी तुझे नामे पैशी दिशा लंगिजे. तू शूरवृत्तीचा ठावो क्षत्रिया माझी रावो तुझ्या लाटेपणाचा ओ तिन्ही लोकी. तुहा संग्रामी हरो जिंकिला निवात कवाचांचा ठावो फेडिला पवडा तुहा केला गंधर्वासी. पाहता तुझे पाडे दिसे त्रिलोकी थोकडे ऐसे पुरुष चोखडे पार्था तुझे. तो तुकी आजी येथे सांडुन्या वीरवृत्ती ते अधोमुख रुदना ते करीतो आहासी. विचार तू अर्जुनू की कारुणिक जशी दिनू सांग पांधकारे भानू ग्रासिलाथी. ना तरी पण मेघासी बिहे के मृतासी मरण आहे पाहे पायी धनाची गळून जाये पावकाते. की लवणेची जळविरे संसर्ग काळ कुट मरे सांग पा महाफणी दुर्दुरे गिळजे काये. सिंहासी झोंबे कोल्हा ऐसा पडवाती के झाला परी तो त्वाच साच केला जेथ. म्हणून अजून अर्जुना जने चित्त देसी या हिना वेगे धीर धरुण्या मना सावध होये. सांडे मूर्खपण उठी घे धनुष्य बाण संग्रामे कवन कारुण्य तुझे. हागा तू जाणता तरी न विचारसी का आता सांगे झुंजावे सदैता उचित काय. हे असते करीतसी नाशू आणि प्रतिकारशी अप्रभंशू म्हणे जगन्निवासू अर्जुना ते.
क्लैब्यं मा समगमः पार्थ नैतत्त्वयुपपक्कते। शूद्रं हृदयदौर्बल्यं त्यक्तोत्तिष्ठ परन्तपः. म्हणून शोकू न करे तो पुरता धीरू धरे. हे स्वच्छता वेरे पंडुकुमारा तुझ नव्हे हे उचित. येणे नासेले जोडिले बहुत तू अजूनवरी हित विचारी पा. येणे संग्रामाचे ने अवसरे येत कृपाळू पण उपकरे. हे आताची काय सोयरे झाले तुझ. तू आधीच काय नेनसी की हे गोत्र नोळखसी. वायांची काय करीसी अतिशु आता. आधीचे हे झुंज काय जन्मानवल तुझ. हे परस्परे तुम्हा व्याज सदांची आथी. तरी आता काय झाले काय स्नेह उपनले. हे निजे परी कुडे केले अर्जुनत्वा. मोह धरिले ऐसे होईल यशी प्रतिष्ठा जाईल. आणि परलोकही अंतरेल एही केसी. हृदयाचे ढिलेपण येत निकयासे नव्हे कारण. हे संग्रामी पतन जाण क्षत्रियांसी. ऐसेने तो कृपावंतु नाना परी असे शिकवितू. हे कोणी पंडसुतू काय बोले. अर्जुन उवाच कथं भीष्ममहं संख्ये द्रोणं च मधुसूदन. इषुभिः प्रतियोत्सामि पूजार्हरिसूदनः. देवा हे तुलवरी बोलावे न लगे अवधारे. आधी तुझी चित्त विचारे संग्रामोहा. हे झुंज नव्हे प्रमादो येत परतल्या दिसतसे बाधो. हा उघडा लिंगभेदो वडावला आम्हा. देखे माता पितरे अर्जितती सर्वशे तोषु पावविजती. ते पाटिके वदिजती आपुल्या हाती. देवा संतवर नमस्कारिजे का घडे तरी पूजिजे. हे वाचून केवी निंदिजे स्वयं वाचा. तैसे गोत्रगुरु आमचे ही पुनिजे आम्हा नियमाचे. मज बधु भीष्म द्रोणांचे वर्ततसे. जया लागे मने विरो आम्ही स्वप्ने न शको धरू. तया प्रत्यक्ष केवी करू घातू देवा. वर जवळ हे जे आले हे अवघेची हेची काय झाले. जे यांच्यावधी अभ्यासिले मिरविजे आम्ही. मी पार्थो द्रोणाचा केला येणे धनुर्वेदू मज दिधला. तेने उपकारे काय उभारला वधे तया ते. जेथेंची या कृपा लहिजे वरू तेजी मने व्यभिचारू. तरी काय मी भस्मासुरू अर्जुन म्हणे. गुरून् हत्वा हि महानुभावान् श्रेयो भोक्तुं भस्मपीह लोके. हत्वार्थकामांस गुरूनिहैव भुज्जीव भोगान रुधिर प्रतिधान. देवा समुद्र गंभीर ऐकीजे वरी तोही हाच देखिजे परी भोक्षु मनी नेनिजे द्रोणाचे. हे पार जे गगन वरी तयाही होईल मान परी आगात भले गहन हृदयाचे. वरी अमृत हे विटे की काळ वशे व्रज फोटे परी मनोधर्म लोटे करविला आहे. स्नेहा लागे माये मनी पेती कीर होये परिकृपा ते मूर्त आहे दोनिये. हा कारुण्याची आदी सकल गुणाचा निधी विद्या निर्वधी. अर्जुन म्हणे हा येणे माने महंतू वरी आम्हा लागी कृपावंतू. आता सांग पायित घातू चित्त येईल. ऐसे हे रणी वधावे मग आपण राज्य सुख भोगावे. ते मना नये आगवे जीवितेसी. हे येणे माने दुर्धर जे याहुनी भोग सदर ते असतो येथवर भिक्षा मागता भली. ना तरी देश त्यागे जायजे का गिरिकंद सेविजे परिशास्त्राता न धरिजे यावरी. देवा नवनिशती शरी वावरून यांच्या जिवारी भोग हिंसाविरुधरी बुडाले जे. ते काढून काय की जती लिप्त केवे सेवजती मजने उपपत्ती याची लागी. ऐसे अर्जुन ते अवसरी म्हणे श्रीकृष्ण उदारी परी ते मनान येची मुरारी ऐकून या. हे जाणून पार्थु बिहाला मग पुनरापी बोलू लागला म्हणे देव का चित या बोला देतीची ना. न चैत्वदिस्म कतरन्नु गरियो यद्वा जयेम यदि वा नु जयेहु. यानेव हत्वा न जिजीविषामस ते वस्थितः प्रमुखे धार्तराष्ट्राः. एरवी माझ्या चित्ती जे होते ते मी विचारून बोलिलो येथे. परिनिके काय या पर्वते ते तुम्ही जाना. पै विरोध्यांशी एकीजे आणि या बोलीची प्राणू सांडिजे ते संग्राम व्याजे उभे हाती. आता ऐसी ते वधावे की औरण्या निघावे या दो माझे बर्वे ते नेनो आम्ही. कार्पण्य दोषो पहत स्वभाव पृच्छामि त्वां धर्मसम्मूढचेतः. यच्छ्रेयसानिश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यैस्तहं शाधिमां त्वां प्रपन्नम्. आम्हा काय उचित ते पाहताना स्फुरे येथ जे मोहे येणे चित्त व्याकुळ माझे. तिमिरावरुद्ध जैसे दृष्टी तेज भ्रंशे मग पाशी असताना दिसे वस्तू जात. देवा तैसे मज झाले जे म्हणे भ्रांती ग्रासिले आता काय हित आपुले तेही नेने. तरी श्रीकृष्ण तुवा जाणावे निके ते आम्हा सांगावे. जे सखा सर्वसा आगवे आम्हासी तू. तू गुरु बंधू पिता तू आमची इष्ट देवता तुची सदा रक्षिता आपदी आमते.
जैसा शांते गुरु सर्वता नेने अवेरू की सरितांते सागरू त्याजी केवे नात्रे पत्याचे माये सांडून जरी जाये तरी ते कसे निजे एके कृष्णा. तसा सर्वापरी आम्हासी दिवा तुझे आहासी आणि बोले जरी न मानसी मागील माझे तरी उचित काय आम्हा जे व्यभिचरेना धर्मा ते झडकरी पुरुषोत्तमा सांगे आता. नाही प्रपश्यामि मम पुनुद्यात यच्छोकमुच्छोचनमीन्द्रियाणाम् अवापभुवामस्वत्मर्धं राज्यं सुरानपि जातिपत्यम. हे सकळ कुळ देखुने जो शोकोपनलासे मने तो तुझ्या वाक्य वाचुनी न जाय आणिके. हे पृथ्वीतळ आपू होईल हे महेंद्रपदी पावी जेल परिमोहान फिटेल मानसींचा. जैसी बीजे सर्वता आळली ती सुक्षेत्री जरी पेरली तरी नवीवृत्ती संचिली आवडे तैसी. ना तरी आयुष्य पुरले आहे तरी औषध काही नोहे हे तिकाची उपयोगादाये परमामृत. तसे राज्यभोग समृद्धी उज्जीवन नोहे जीवबुद्धी हे तुझी बाळा कृपानिधी कारुण्य तुझे. ऐसे अर्जुन तेथ बोलिला तो क्षण एक भ्रांती सांडिला मग पुनरापि व्यापिला उर्मी तेने. की मज पाहता उर्मी नोहे हे नायसे गमत आहे तो ग्रासिला महामोहे काळसर्पे. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. रामचंद्र बोधे बाबा की जय. माऊली आज आपण अध्याय क्रमांक दोन ओळी क्रमांक एक ते ओळी क्रमांक सत्तर पर्यंत आज आपण पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.